नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, PM किसान योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांचे 2, 4 किंवा जास्त हप्ते मिळाले आणि त्यानंतर बंद झाले आहेत, तर अशा शेतकऱ्यांनी पुढीलप्रमाणे कार्यालयाकडे कागदपत्रे सादर करावीत. याच्यामध्ये लाभार्थी शेतकऱ्याच्या नावावर जमीन कधी आली त्याचा फेरफार म्हणजेच 6 डचा उतारा, याशिवाय लाभार्थी शेतकऱ्यांनी 7/12 उतारा, चालूच्या 3 महिन्यातील डिजिटल उतारा असला तरी तो कार्यालयाकडे सादर करावा. याशिवाय लाभार्थ्यांनी स्वतःचे व पत्नीचे आधार कार्ड सादर करणे बंधनकारक आहे आणि ग्रामपंचायतीच्या ग्रामस्तरीय समितीच्या स्वाक्षरीचे परिशिष्ट ब जे प्रपत्र आहे ते आपण भरून कृषी सहाय्यक यांच्याकडे तलाठी ग्रामसेवक यांच्या सहीसह कृषी सहाय्यक यांच्याकडे सादर करावेत. सदरचे आवश्यक कागदपत्रे ही 2 प्रतीमध्ये कृषी सहाय्यक यांच्याकडे जमा करावीत. धन्यवाद.